कोटयावधींची फसवणूक करणाऱ्या पांढरपेशी गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकानं राजस्थान येथून केलं जेरबंद. फिर्यादी पंकजकुमार आनंदकुमार ठाकूर यांची IS Infrastructure and Buildcon Private Limited या कंपनीनं भागीदारीमध्ये आडगाव निफाड औरंगाबाद या रस्त्याचं बांधकाम केलं होतं. सदरच्या बांधकामाच्या नुकसान भरपाईपोटी मिळणाऱ्या मोबदला रक्कमपैकी 12,61,68,000 एवढी रक्कम खोटे व बनावट दस्त बनवून ते बँकेत सादर करून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद व इतर यांनी त्यांचे इमोर्टल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे वर्ग करून सदर रकमेचा कट कारस्थान रचून फिर्यादी यांचे कंपनीची आर्थिक फसवणूक केली असून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार असल्यानं संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आरोपीचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं सदर गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा शोध घेत असताना गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील मुख्य आरोपी शकूर सय्यद हा इंदोर येथून सध्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शकूर सय्यद हा इंदोर येथून सध्या जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथे पळून गेला आहे. प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्याचे मार्गदर्शनानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गांगुर्डे, राठोड असे तात्काळ राजस्थान येथे रवाना झाले. 2/4/2025 रोजी जिल्हा सीकर, राज्य राजस्थान येथे पोलीस पथकानं मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून आरोपी शकूर सय्यद हा फत्तेपूर रोड, अलीनगर, सीकर या परिसरात असल्याची माहिती काढली. त्यावरून सदर आरोप परिसरात 2 दिवस सापळा रचून आरोपी शकूर अहमद जमालुद्दीन सय्यद, वय 60 वर्ष, राहणार प्लाट नंबर 11, यश अपार्टमेंट, धामणकर चौक, तिडके कॉलनी, नाशिक यास फत्तेपूर रोड, अलीनगर, सीकर परिसरातून शिताफीनं ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांचे ताब्यात देण्यात आलेला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.